pen शहरातील जुन्या आर टी ओ ऑफिस समोर राहणारे दुग्ध व्यावसायिक प्रकाश शिंगरुत यांच्या गुरांमधील एका बैल जातीच्या गुराची तीन महिन्यांपूर्वी चोरी करून कत्तल करण्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणातील फरार झालेले दोन आरोपी इस्माईल शम्मी उर्फ गोरू व अशफी डॅनियल मद्दू उर्फ एचपी यांचा तपास करून pen police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने त्यांना ताब्यात घेत अटक केली होती. या पाठोपाठ धडक कारवाई करत मुख्य आरोपींच्याही मुसक्या pen पोलिसांनी आवळल्या होत्या. अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची सखोल चौकशी केली असताना मुख्य आरोपी कल्याणचा इब्राहिम इस्माईल मजीद उर्फ पापा हड्डी असल्याचं नाव समजून आल्याने police पथक मुख्य आरोपीच्या मागावर होते. मात्र अनेक दिवस तो पोलिसांना हुलकावणी देत होता. अखेर pen police ठाण्याचे police निरीक्षक संदीप बागुल यांच्या आदेशाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक समद बेग आणि उपनिरीक्षक प्रतीक पोकळे व police पथकाने गोपनीय माहितीच्या व तांत्रिक बाबींच्या आधारे शोध घेऊन तसंच इगतपुरी पोलिसांच्या मदतीने समृद्धी महामार्गाने अत्यंत कौशल्याने अटक करण्यात आली आहे. यावेळेस उपविभागीय police अधिकारी गजानन टोंपे यांच्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक संदीप बागुल, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक समद बेग, police उपनिरीक्षक प्रतीक पोकळे, सहाय्यक फौजदार राजेश पाटील, police हवालदार प्रकाश कोकरे, संतोष जाधव, अजिंक्य म्हात्रे, सुशांत भोईर तसंच सचिन वसकोटी, अमोल म्हात्रे, पोशी गोविंद तलवारे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police अंमलदार अक्षय पाटील या पथकाने यशस्वी कामगिरी केली असून गुन्ह्याचा अधिक तपास police उपनिरीक्षक प्रतीक पोकळे हे करत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.